मंडळी नमस्कार. सध्या शेळीपालन व्यवसायामध्ये शेळ्यांची आणि बोकडांची विक्री करणं हे फार जिकरीचे काम असतंय. बाजारामध्ये शेतकरी राजा त्या ठिकाणी शेळी नेतो, पण त्या शेळीला चांगला दर मिळतो कधी कधी, कधी कधी मिळत नाही. नाईलाज असतो, मनाप्रमाणे दर न मिळाल्यामुळे कमी दराने शेळी विकून बाजारामधून शेतकऱ्याला त्या ठिकाणी नैराश्य अवस्थेमध्ये घरी यावं लागतं. शेळ्यांची विक्री व्यवस्थापन ज्याला जमलं त्याचाच व्यवसाय त्या ठिकाणी यशस्वी होतो. शेळ्यांचे विक्री व्यवस्थापन जमलं नाही तर शेळीपालन व्यवसाय बंद करण्याची वेळ शेतकऱ्यांवर येते. या सगळ्यावर एक ऍप्लिकेशन तयार करण्याचं काम पळशी तालुका पंढरपूरमधील चंद्रकांत शेवाळे नावाचा एक तरुणाने, इंजिनियर तरुणाने त्या ठिकाणी केले. चंद्रकांतकडे आज मितीला लहान मोठ्या 50 बिटल शेळ्यांचं त्या ठिकाणी गोट आहे, गोट फार्म आहे आणि हा यशस्वी गोट फार्म आहे. कारण या गोट फार्म मधून, या शेळीपालन व्यवसायामधून चंद्रकांत एका वेताला 6 ते 7 लाख रुपयाचं उत्पन्न मंडळी या ठिकाणी कमवतोय. आणि चंद्रकांतने त्या ठिकाणी शेळीपालन व्यवसायामध्ये आता वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी आणण्याचं काम केलंय आणि एक प्ले स्टोअरवर ऍप्लिकेशन तयार केलंय. त्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून शेळ्यांची, बोकडांची विक्री सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे, खरेदी विक्री होणार आहे. जे पाळीव प्राणी आहेत, मग तुमचं डॉग असेल, तुमच्या गाई म्हशी असतील, त्यांची विक्री या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून होणार आहे. नुसतं विक्री करून त्या ठिकाणी हे ऍप्लिकेशन चंद्रकांतने थांबवलेलं नाही, त्याला अजून पुढे विकसित केलंय. या ऍप्लिकेशनमध्ये शेळ्यांचे आजार, प्राण्यांचे आजार, त्यांचं खाद्य व्यवस्थापन, आहारशास्त्र याची माहिती ऍप्लिकेशनमध्ये आहे. सोपं असणारं, फ्री असणारं ऍप्लिकेशन कशा प्रकारे काम करणार आहे आणि ऍप्लिकेशनचा फायदा शेतकरी बांधवांना कसा होणार आहे, ही सगळी माहिती इंजिनियर असणारा पण सध्या शेळीपालन व्यवसायामध्ये रमलेल्या चंद्रकांत शेवाळेकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
शेळीपालन व्यवसायामध्ये खरेदी विक्रीला शेतकऱ्यांचा फटका बसतो.
हम्म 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 लॉस सहन करावं लागतो.
खरेदी विक्री व्यवस्थित होत नाही, झाली तर चांगली होते, नाही तर लॉस होतो. कसं ऍप्लिकेशन तुम्ही काढले?
हा हा. ह्याच्यामध्ये विषय काय होतो, जसं आपण चारा, खुराक, मेडिसिन ह्याच्याकडे जास्त लक्ष देतो, मार्केटिंगकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे काय होतं की प्राणी चांगला आहे पण त्याची विक्री चांगल्या पैशाने होत नाही. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, म्हणजे भरपूर शेळी पालकांसोबत कॉन्टॅक्ट माझा आहे. जवळपास 5-6 वर्षापासून मी हा व्यवसाय करतो. जसं की उस्मानाबाद आहे, गावरान ज्या शेळ्या आहेत त्यांची विक्री करायला अडचण येत नाही, कारण तुम्ही बाजारात घेऊन गेला तर ठीक विक्री होते.
बरोबर बरोबर.
पण बिटल शेळी आहे, शिरोई, सोजत वगैरे त्याची विक्री कुठं करणार आहे, त्याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम येतोय. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे की एक ऍप्लिकेशन केलेलं आहे.
बर.
ती मोबाईल अँड्रॉइड मध्ये ते तुम्ही डाउनलोड करू शकता, प्ले स्टोअरला तुम्हाला मिळू शकतं.
हा, प्ले स्टोअरवर जा. बर
CK goat farm म्हणून आपण ऍप्लिकेशनला नाव दिलेलं आहे.
बर बर बर.
तर त्याच्यामध्ये तुम्ही शेळी आहे, मेंढी आहे, गाय, म्हैस, त्याच्यानंतर कुत्रा, त्याच्यानंतर मांजर आहे, त्याच्यानंतर घोडा आहे, ह्या सगळ्याची विक्री करू शकताय.
बर
त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये शॉप म्हणून एक ऑप्शन केलेला आहे.
बर.
तर त्या शॉपमध्ये तुम्ही त्यांच्या रिलेटेड जे मटेरियल आहे, जसं की खाद्य आहे समजा, त्याच्यानंतर इंजेक्शन आहेत, औषध आहेत, कटर आहे, अशा प्रकारे जे प्राण्याच्या रिलेटेड जे मटेरियल आहे ते पण मटेरियल तुम्ही तिथे बघू शकता आणि त्याच्यावरून घेऊ शकता शॉपमधून.
ते पण आहे. बर, शॉपमध्ये. हां.
आणि त्याच्यामध्ये आपण तेवढ्यावर पण थांबलेलो नाही, तर त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे तर त्याच्यामध्ये एक फॅमिली म्हणून आपण एक थोडक्यात व्हॉट्सअप सारखा एक ग्रुप आहे, त्याच्यामध्ये अनलिमिटेड लोक जॉईन होऊ शकतात.
बर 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 बर.
समजा एखाद्या शेळीला प्रॉब्लेम, एका शेतकऱ्याच्या शेळी पालकाच्या शेळीला आजारी पडले तर तो डायरेक्ट त्याच्यावरती लिहू शकतो, माझ्या शेळीला अशा असा आजार आलेला आहे, लक्षणं सांगू शकतो, काय उपचार करू, किंवा त्याच्यावर फोटो टाकू शकतो.
आजारी पडले. हां हां. हं, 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 हं,
आणि भारतातील सगळी लोक तुम्हाला त्याच्यावरती रिप्लाय देऊ शकतात, ज्याला अनुभव आहे वगैरे सांगू शकतात की अशा प्रकारचं औषध दे वगैरे.
हं, हं, हं,
म्हणजे ऍप्लिकेशन वरती काय होणार आहे की विक्री पण होणार आहे, तुम्हाला प्राणीच्या रिलेटेड काय मटेरियल पाहिजे ते पण मिळणार आहे आणि तुम्हाला आजार उपचार जे आहे त्याच्यामधूनही मदत मिळणार आहे.
हं, हं. त्याची माहिती मिळणार.
म्हणजे थोडक्यात की हा जो व्यवसाय आहे आपण हा व्यवसाय जवळ आणलेला आहे, आधुनिकीकरण ह्या व्यवसायामध्ये केलेलं आहे.
हं, हं. समजा आता मला एखादी शेळी विक्री करायची राहिली, कसं सुरुवात करायची मी? पहिले ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं.
हा, पहिले ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं, त्याच्यामध्ये किरकोळ आहे, लॉग इन वगैरे ते सगळं ठीक आहे.
हां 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 हां.
नॉर्मल आपण फेसबुक इंस्टाग्रामला करतो तशा पद्धतीने केलेलं आहे.
करू शकतो. हां हां हां
तर आता मेन पेजवर तुम्ही गेला तर मेन पेजवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला एखादी शेळी विक्री करायची आहे, तर त्यावेळेस काय करायचं, तुम्ही ते मग ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही ओपन विक्री करायची आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग त्या शेळीची जात आहे, वजन आहे, किंमत, वेत, ह्या सगळ्या गोष्टी आणि तुमचं गाव, ह्या सगळ्या गोष्टी जे ऑप्शन आहे ते तुम्ही भरायचे आणि त्याच्यानंतर फोटो त्याच्यावरती अपलोड करता येतो.
हां. हं, हं. हां. हं, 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 हं,
त्या शेळीचा फोटो आहे, व्हिडिओ आहे, तो तुम्हाला अपलोड करता येतोय.
हं, हं, हं. बर.
तर तो अपलोड केल्यानंतर ते आपल्या ऍप्लिकेशन वरती मेन पेजवरती ते दिसणार.
हं, हं.
ते जे आपण इंस्टाग्राम वरती किंवा जे ओएलएक्स आहे त्याच्यावरती जसं स्क्रोल करतो तशा पद्धतीने आपल्याला स्क्रोल करता येणार आहे.
बर बर बर. हां.
आणि आपण बघू शकतो की कुठं प्राणी आहे आणि समजा त्यातला प्राणी एखादा आहे, एखादी शेळी आहे ती तुम्हाला पसंत पडली, तर ते पसंत पडल्यानंतर तुम्ही त्याच्यावर त्या शेळीवर क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर त्या शेळीची सगळी डिटेल येणार, माहिती मिळणार, जात, गाव वगैरे.
हं, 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 हं. हां. माहिती मिळणार. हां हां. हं,
मग समजा तुम्हाला जर तुमच्या म्हणजे आपल्या पंढरपूरच्या शेजारी एक तिथंच तुम्हाला शेळी आहे आणि ती पसंत पडली, क्लिक केल्यानंतर त्या शेळी मालकाचा फोन येणार, तुम्ही त्याच्यासोबत व्हॉट्सअपलाही चॅट करू शकता किंवा कॉलवरती बोलू शकता, भेटू शकता, हा भेटू शकता.
हं. बर. डायरेक्ट भेटू शकतो, जवळपास राहिलं भेटू शकतो. हां.
म्हणजे ऍप्लिकेशनचा आपला हेतू एकच आहे की जी विक्रेता आहे आणि ग्राहक आहे त्या दोघांची भेट करून देणं हाच एवढा हेतू आहे.
हं, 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 हं,
त्याच्यानंतरची पुढची प्रोसेस कशी चालते तर ती म्हणजे काय की तुम्हाला शेळी पसंत पडली तर तुम्ही डायरेक्ट त्या शेतकऱ्यासोबत बोलू शकता आणि ऑन the spot तिथं जाऊन डायरेक्ट मग शेळी बघू शकता की ऍक्च्युली त्या फोटोमध्ये जी शेळी आहे रिअल मध्ये आहे का, पारदर्शक, फसवणूक व्हायला नको, कारण आपण एवढ्या तळमळीनं करतोय आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेतकऱ्याची फसवणूक होते तर ते उपयोगाच नाही.
हं, हं. बोलू शकतो. हं, हं. म्हणजे व्यवहारामध्ये पारदर्शकता आली. हां. हं, हं,
तर तिथं जाऊन जर तुम्हाला फेस टू फेस समोर समोर जर शेळी पसंत पडली तर त्याच्यानंतर तुमची तुम्ही व्यवहार करू शकता.
हम्म. हम्म.
व्यवहार मग त्याच्यामध्ये आपला काही त्याच्यामध्ये हे नाही, फक्त आपलं काय हेतू आहे की भेट करून देणं, म्हणजे तुम्हाला समजायला पाहिजे की इथं शेळी आहे, इथं विक्रीसाठी आहे, या सगळ्या गोष्टी करून देणं आपला हेतू आहे.
हम्म. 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 फक्त शेतकऱ्याला एवढंच काम की डाउनलोड करून घेणे.
डाउनलोड करून घेणे आणि मार्केट थोडक्यात म्हणा येईल की मार्केट आपल्या खिशात झालेलं आहे.
हा. हा. बर.
म्हणजे मोबाईल आपण खिशात ठेवतो तेच थोडक्यात मार्केट झालेलं आहे.
हम्म.
तुम्ही घर बसल्या कुठं जाय बाजारात जायची गरज नाही, काय नाही, फोटो काढायचा आणि टाकायचा, ज्याला पसंत पडतंय ते आपल्या घरी येऊन घेऊन जातो.
हे महाराष्ट्रामधलं पहिलेच ऍप्लिकेशन आहे का?
हो, महाराष्ट्रामध्ये पहिलं आहे.
हा.
तर ह्याच्यामध्ये काय होणार आहे, आपण फक्त महाराष्ट्रामध्ये राहिलेलं नाही, तर आपण पूर्ण भारतामध्ये ते मार्केट नेलेलं आहे सगळं.
हम्म. बर बर बर.
भारतामधील सगळ्या जे राज्यामध्ये आपण त्याच्यामध्ये 5 भाषामध्ये काम करतोय.
हं. बर.
मराठी आहे, हिंदी आहे, इंग्लिश आहे, कन्नड आहे आणि तमिळ आहे.
हम्म.
ह्या 5 भाषामध्ये आपण काम करतोय.
हम्म.
म्हणजे बऱ्यापैकी आपण जे पूर्ण राज्य आहे ते सगळे कव्हर केलेले, सगळे कव्हर केलेले आहेत.
हम्म. सगळं कव्हर केलं.
आणि समजा तुम्हाला तुमचा एखादा प्राणी आहे, शेळी आहे, कर्नाटक मधील एखाद्या कस्टमरला आवडला, तर तिथं कन्नड भाषा आहे, तर तो तिथून फोन करू शकतो आणि इथे येऊन घेऊ शकतो.
हम्म. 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 कस्टमरला आवडलं. हा. बर. हा. हा.
म्हणजे मार्केट आपण एवढं जवळ केलेलं आहे की फक्त लिमिटमध्ये ठेवलं नाही.
हा. कुठलं तुम्हाला अशी आयडिया सुचली होई?
मी 6 वर्षापासून ह्याच्यामध्ये काम करतोय.
बर बर.
मी ह्याच्यामध्ये ट्रेनिंग घेतोय, शेळी पालनाची ट्रेनिंग घेतोय, युट्यूब चॅनल आहे वगैरे भरपूर माझा 6 वर्षापासून अभ्यास आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण नवीन शेळी पालकांना जसं की हायब्रिड जातीमध्ये जे काम करतात वगैरे,
हम्म. बरोबर, काही लोक हौशीने उतरतात, मोठं मोठं शेड टाकतात, खर्च करतात आणि लॉस आला का पुन्हा गुंडाळून ठेवतात.
हा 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 गुंडाळ ठेवतात. कारण काय होतं, नवीन असले समजतच नाही की ऍक्च्युली आता माझा इथं फार्म आहे, की समजतंय कसं की मी सोशल मीडियावरती सांगतोय की व्हिडिओ वगैरे करतो, त्यामुळे लोकांना समजतंय.
हा. हम्म. बर बर. हा.
पण फार्म खूप मोठा आहे, पण ते तिथपर्यंत माहितीच नाही की लोकांना.
हा. माहितीच नाही, बरोबर. हा.
मग ही जे ऍप्लिकेशन आहे तर ते शेळी आहे, बिटलची शेळी पाहिजे, पण कुणाकडे शेळी ते आपल्याला माहितीच नाही की.
हम्म. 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 हम्म.
मग आपण त्या ह्याच्यावरती ऍप्लिकेशन जाऊ शकतो, सर्च करू शकतो, लगेच समजणार वगैरे हे आहे, अशा प्रकारे आहे.
बरोबर. हम्म.
आणि ह्या सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत, त्यामुळे काही अडचण नाही आणि पारदर्शकपणा आहे, सगळ्या व्यवस्थित आहे.
हम्म. हम्म. त्याच्यामध्ये विक्री पण होणार, आहार व्यवस्था पण मिळणार आणि पुन्हा आजारी पडली तर त्याला त्या फॅमिलीमध्ये जाऊन तेही मार्गदर्शन मिळणार.
हा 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 हो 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 ते पण मार्गदर्शन मिळणार आहे सगळं.
हा, शेळीपालन व्यवसायामध्ये हीच मुख्य अडचण भासते आहे ना, विक्री.
हा हा नाही, शेळी पालन व्यवसायामध्ये भरपूर अडचणी आहेत, पण ह्या अडचणीकडे लोक भर देत नाहीत.
हम्म. हे मेन पाया हा विक्री व्यवस्थापन.
मेन पाय आहे, कारण तुम्ही व्यवस्थित चारा खुराक कष्ट करताय, झाड झाड म्हणजे साफसफाई करताय, सगळं व्यवस्थित करताय, प्राणी क्वालिटीज आहे, चकाकी आहे, स्ट्रॉंग आहे, पण तुम्ही विक्री कुठं करणार?
हा. हा. हम्म. हम्म.
आता हायब्रिड जाते, आता उदाहरण घेऊया, बिटलचं तुमच्याकडे बोकड आहे, चांगला क्वालिटीचा आहे, आणि त्या प्राण्याची किंमत होते 20,000, आणि तुम्ही बोकड घेऊन गेला बाजारात.
हम्म. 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 बाजारात. हा, तिथे दर पाडून मागतात लोक.
आता बाजारात त्या लेवलचं कस्टमर नाही, पण त्या लेवलचं कस्टमरच नाहीत की.
बरोबर. हा.
प्रत्येकाच हेतू वेगळा आहे.
हा.
बाजारातील लोक कशासाठी येतात की जसं की 7,000 8,000, जसं की त्यांना कार्यक्रम असतो त्यासाठी कटिंगसाठी बोकड पाहिजे.
हम्म. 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 बरोबर. हा. हा.
पण ह्या ब्रिडिंगला कस्टमरच नाहीत की बिटल जातीचे बोकडच नाहीत तिथं, असा प्रॉब्लेम जास्त येतो.
बर. हा. हा.
तर कमी पैशामध्ये विक्री करावी लागते, तर हा लॉस होतोय. तर त्या ठिकाणी तुम्ही जर ह्याच्यावरती ऍप्लिकेशनवरती आला तर तुम्हाला योग्य मोबदला मिळणार आहे आणि असंख्य कस्टमर तुम्हाला मिळणार आहे.
हे ऍप्लिकेशन घेताना अनलिमिटेड लोक घेऊ शकतात ना, का त्याला असं काय लिमिटेशन वगैरे नाही?
हो, अनलिमिटेड, त्याला लिमिट अजिबात नाही, अनलिमिटेड लोक ते ऍप्लिकेशन घेऊ शकतात.
ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल तो ऍप्लिकेशन डाउनलोड करून त्यामध्ये येऊ शकतो.
हो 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 हा येऊ शकतो. आणि दररोज तुम्ही बघू शकताय, समजा तुम्हाला कुठला प्राणी घ्यायचा नाही पण तुम्ही बघू शकताय की ऍक्च्युली मार्केटमधले कुठलं प्राणी आहे, हा आज काय परिस्थिती आहे आणि त्याच्यावरती किंमत पण आहे.
आज काय परिस्थिती बघू शकतो आपण.
त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता अशा अशा प्राण्याचा व्हिडिओ आहे, स्ट्रक्चर आहे आणि त्याची किंमत अशा प्रकारे. म्हणजे थोडक्यात अंदाज येतोय की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये कशा प्रकारे काय त्याचं देवाणघेवाण चालू आहे, व्यवहार कशा प्रकारे चालू आहे.
शेळीपालन व्यवसाय करताना बरेचसे व्यवसाय बंद पडतात.
हम्म
तुमचं सुरुवातीला तुम्हाला अपयश आलं होतं, तुम्ही पुन्हा उभं राहिला, चांगलं उत्पन्न मिळतंय.
हम्म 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 हम्म.
मग काय यशाचं रहस्य काय राहतं याच्यामध्ये?
यशाचं रहस्य म्हणजे काय, जी मार्केटिंग करणंही महत्वाचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही पेशन्स आहे, स्टेप बाय स्टेप जाणं आहे, क्वालिटीच्या शेळ्या घेणं, चारा खुराक, मेडिसिन ह्याच्यावरती व्यवस्थित भर देणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये एक सायकल आहे, म्हणजे असं नाही की फक्त तुम्ही साफसफाई कष्ट वगैरे करताय, चारा खुराक चांगला देताय आणि मार्केटिंग करत नाही, आणि फक्त तुम्ही मार्केटिंग करताय आणि तुमच्याकडे प्राणी क्वालिटीज नाही, हे पण उपयोगाच नाही.
बर बर. हम्म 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 हम्म
म्हणजे सगळ्या गोष्टी जर तुमच्या व्यवस्थित असतील तर तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये चांगले पैसे मिळतात आणि हा व्यवसाय यशस्वी होतोय.
हम्म. कोणत्या गोष्टी पाच महत्वाच्या आहेत त्यातल्या?
ह्याच्यामध्ये बघा, व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे जसं की शेळीपालन व्यवसाय सुरू करताय, तुमच्याकडे सर्वसाधारण जे काही पैसे आहेत तर त्या पैशामध्ये 25% पैसे शेडवरती गुंतवायला पाहिजे, 25% पैसे चारा खुराकावरती आणि 50% पैसे शेळ्यांवरती गुंतवायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म. बर. हम्म. बर, एक नंबरची गोष्ट इन्व्हेस्टमेंट.
एक हा इन्व्हेस्टमेंट खूप महत्वाची आहे.
हा हा.
ह्याच्यामध्ये जर तुम्ही चुकला तर तुम्हाला हा व्यवसाय बंदच करावा लागतो आणि बऱ्यापैकी लोक ह्याच्यामध्ये चुकतात.
हम्म. पुढची गोष्ट कोणती महत्वाची? बर
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे म्हणजे क्वालिटीच्या शेळ्या घेणं.
बर. हा.
आता सगळं शेड बीड व्यवस्थित आणि क्वालिटीच्या शेळ्या नाहीत म्हणजे काय होतं, क्वालिटी शेळ्या नसतील तर पिल्लं क्वालिटी होत नाहीत आणि क्वालिटी पिल्लं नसतील तर कमी पैशामध्ये विक्री करावं लागते.
बरोबर. हा. पुढची स्टेप कोणती?
त्याच्यानंतर चारा खुराक, चारा खुराक जे आहे, ओला चारा, सुका चारा, चांगल्या लेवलचा चारा खुराक नियोजन असणं गरजेचं आहे.
बर. हम्म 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 हम्म
त्याच्यानंतर औषध, जी एखाद्या शेळीला ताप आलेला आहे वगैरे ते हा लसीकरण आहे, जंतनाशक आहे, आजार झालेला आहे, तुम्ही ओळखून इंजेक्शन करणं आणि त्याच्यानंतर मार्केटिंग, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तर व्यवस्थित जर तुम्ही नियोजन पद्धतीने केल्या निश्चित तुम्हाला ह्याच्यातून फायदा होणार.
हम्म. ऋतुमानानुसार औषध उपचार महत्वाचे आहेत. हा. हम्म हम्म हम्म. हे या पाच गोष्टींचं नियोजन जर व्यवस्थित केलं, या पाचही गोष्टी तुमच्या त्या ऍप्लिकेशन मध्ये मिळू शकताय.
हो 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 हो, आपण ऍप्लिकेशन मध्ये विक्री तर होते, त्याच्यानंतर तुमचा आहार पण आहे, आजार म्हणजे जे अडचण थोडक्यात आहे आजार, त्या अडचण मग तुमचे मग आजारामधले असू शकते किंवा चाऱ्या खुराकामधले असू शकते, जे काय नियोजन आहे त्याच्यामधले असू शकते.
हा. आहार पण मिळतोय. हम्म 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 हम्म
तुम्ही फक्त असं नाही की तुम्हाला आजार, तुमच्या शरीराला आजार झालाय ते फक्त तुम्ही टाकायचं असं नाही, तुमचे जे काही अडचण आहे ते थोडक्यात तिथे टाकू शकता.
हम्म.
म्हणजे सगळ्या गोष्टी आपण त्या ऍप्लिकेशन मध्ये घेतलेल्या आहेत.
ठीक आहे.
तर मंडळी, आपण पाहिलं इंजिनियर असलेल्या चंद्रकांत शेवाळेंनी CK goat farm नावाचं ऍप्लिकेशन विकसित केलंय. या ऍप्लिकेशन मंडळी एवढं भन्नाट आहे, शेळीपालन व्यवसायामधले सगळे गुपित या ऍप्लिकेशनमध्ये आहे. आणि जो शेतकरी राजा, जो शेळीपालन करणारा तो त्या ठिकाणी शेतकरी आहे, त्याने जर ऍप्लिकेशन डाउनलोड केलं तर मंडळी नक्की 100% नव्हे तर 1001% त्यांचा शेळीपालन व्यवसाय सक्सेस होणार आहे. कारण त्या ऍप्लिकेशनमध्ये इंजिनियर असलेल्या तरुणाने सगळ्या गोष्टींची भर टाकली, अशी कुठलीही गोष्ट सोडली नाही की ती गोष्ट त्या ऍप्लिकेशनमध्ये नाही. तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्ही विक्री करू शकतात, खरेदी करू शकतात, आहार व्यवस्थापन आहे, गोट तुमचा कसा पाहिजे, फार्म कसा पाहिजे, ही सगळी बारीक बारीक माहिती CK goat farm नावाच्या ऍप्लिकेशनमध्ये चंद्रकांतने त्या ठिकाणी टाकली. कदाचित ऍप्लिकेशन निर्मिती करणारा, शेळीपालन विक्री खरेदी विक्री ऍप्लिकेशन निर्मिती करणारा चंद्रकांत शेवाळे हा पळशी तालुका पंढरपूरमधील नव्हे, सोलापूर जिल्ह्यामधील नव्हे, तर महाराष्ट्रातील पहिला तरुण शेतकरी असावा असं या ठिकाणी आपण म्हणूया, बरोबर का नाही? कारण कुठं ऍप्लिकेशन असं आपण नाहीच सध्या.
असं ऍप्लिकेशन नाही, अशा प्रकारचं जे खरेदी विक्री आजार मिळते अशा प्रकारे ऍप्लिकेशन हो, एवढं माहिती नाहीच.
हा, एवढी सगळी माहिती देणार. त्यामुळे मंडळी आम्ही अभिमानाने सांगतो की चंद्रकांत हा महाराष्ट्रामधील पहिला असा तरुण शेतकरी की त्याने 5 भाषांमध्ये, ज्या प्रादेशिक भाषा त्या 5 भाषांमध्ये चालणार, 5 भाषांमध्ये हाताळता येऊ शकतं असं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी चंद्रकांतने तयार केलंय. आणि ह्या ऍप्लिकेशनचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार. जो शेतकरी एक शेळी पालन करतो, जो लॉट्स ऑफ शेळी पालन करतो, जो गोट्याच्या माध्यमातून शेळी पालन करतो, जो अनेक शेळी पालन करतो, याही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि शेळी पालन करणारा शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या समृद्ध होणार आहे. ते म्हणजे केवळ आणि केवळ CK goat farm या शेळी पालन ऍप्लिकेशनमुळे. मंडळी, आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल तर CK goat farm नावाचे ऍप्लिकेशन आपण प्ले स्टोअरच्या माध्यमातून नक्की डाउनलोड करा आणि आपला शेळी पालन व्यवसाय हा यशाच्या पलीकडे नेऊन ठेवा. शेळी पालन व्यवसायामध्ये आपण आर्थिक समृद्धी ऑटोमॅटिक त्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून आणू शकतो. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून हटके यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील.